साठी दिला. या तलावातील दहा एकर तलावाची जमीन, पाण्याखालची जमीन तलावाला जमीन दाखवून दोन हजार पंधरा मध्ये ती जमीन अलॉट करण्यात आली भगवान दास पुरोहित यांची नावाने असलेल्या शाळेंना, बनवारीलाल पुरोहित यांच्या ट्रस्टला, भवन शाळेला. तो तलाव त्याच्यानंतर बुजवून त्याच्यात दगड धोंडे भरून त्याच्यावरती शाळा तयार करण्यात आली. आजपर्यंत त्या जागेचा एन ए झालेला नाही, तरी त्या जागेवरती शाळा सुरू करून शाळा सुरू आहे. त्याच्यामध्ये अनेक नागरिकांची मुलं बाळं तिथे शिकत आहे. एखाद्या दिवशी जर समजा ती शाळा पडली किंवा काही घातक घटना तिथे घडल्या, याची जबाबदारी प्रशासन घेईल काय?
Sir, दोन हजार अठरात हे पाच एकर कुठली आहे जागा?
N M R D A ही सांगतो सर, मी एक पाच मिनिटात कन्क्लूड करतो, आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर देतो. तर मोडस ऑपरेंडी बघा, दोन हजार पंधरा मध्ये तलाव दिला, दहा एकर तलाव दिला, मौजा खापरखेडा, खसरा क्रमांक सत्याहत्तर अठ्याहत्तर. तलावाला जमीन दाखवली कागदपत्री खोट्या पद्धतीने आणि तो तलाव त्यांना देऊन टाकला एकदम नाममात्र किंमत, नाममात्र पैशावर, आणि त्याच्यासाठी स्टॅम्प ड्युटीची सुद्धा चोरी करण्यात आली. पहिली गोष्ट. आणि याच्यामध्ये पाटबंधारे विभाग पेंच प्रकल्पांनी जो तलाव हा दिला होता नॅशनल थर्मल पॉवर स्टेशनला तलाव म्हणून फक्त, तर ती गोष्ट लपवून तिला जमीन कन्वर्ट करून तो देण्यात आला. याच्यामध्ये तत्कालीन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सिंहाचा वाटा होता या कृत्यात, ह्या काळ्या कृत्यामध्ये, आणि हा त्याचा पुरावा आहे. म्हणजे पान क्रमांक आपण जर पाच पाहाल तर हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या ऑफिसमधून दिलेलं पत्र आहे की भवन शाळेला जमीन अलॉट होण्याच्या एक महिन्यापूर्वी दिलेलं पत्र आहे की भवन शाळेला जमीन जमीन दिलेली आहे, तुम्ही त्याची मोजणी करून घ्यावी, अतिसत्वर मोजणी करून द्यावी. आणि म्हणून मोजणी कार्यालयाने मिनिस्ट्रियल रेफरन्स नमूद करून त्याची तात्काळ मोजणी करून दिली आणि ह्या पत्राच्या एक महिन्यानंतर जमीन अलॉट झाली भवन शाळेला. आणि याच्या सत्यप्रती आमच्याकडे बावनकुळे ही गोष्ट नाकारू शकणार नाही. म्हणजे एकीकडे वीज निर्मिती होऊ द्यायची नाही, तिथे वीज विभागामध्ये भ्रष्टाचार करायचा, पंधरा हजार कोटीचा भ्रष्टाचार बावनकुळे यांनी केला, याची तक्रार आम्ही अँटी करप्शन विभागाकडे नोंदवलेली आहे, संपूर्ण पुरावे दिले आहेत. अँटी करप्शन विभागाने जी काही चौकशी करायची ती केली, त्यांनी गावच्या स्तरावर त्यांची चौकशी ठेवलेली आहे, हे ही त्यांच्या विभागाची अंतर्गत बाब आहे. पण आम्ही पुरावे दिले, मी जवळपास दीड हजार पानांचे पुरावे दिले की बावनकुळे यांनी जमवलेली मालमत्ता कुठे कुठे आहे, या या सर्व स्कॅममधनं, या सर्व घोटाळ्यांमधनं लपवलेली मालमत्ता कुठे कुठे कशी कशी त्यांनी गुंतवलेली आहे, कोण कोण त्यांचे पार्टनर आहे. अजय विजयवर्गीय नावाचा एक बिल्डर, एक कॉन्ट्रॅक्टर हा त्यांचा अत्यंत विश्वासू. या अजय विजयवर्गीयला घेऊन ते कोराडी कोराडी देवस्थानच्या ट्रस्टमध्ये घुसले. तेथील जुन्या ट्रस्टींना खूप छळलं, त्रास दिला, त्यांच्यावर दबाव आणला, त्यांना राजीनामे द्यायला लावले आणि हे तिथे घुसले, आपल्या फॅमिलीज घेऊन घुसले.
हे घुसल्यानंतर या हे ज्या हेतूने घुसले होते हे देवीची सेवा करायला घुसले नव्हते, देवीला लुबाडायला घुसले होते. आणि असं नाही की देव काही करू शकत नाही, देव देवात ताकद आहे म्हणूनच आम्ही आज तुमच्या समक्ष बसलेलो, आम्ही काही विरोध करतो त्या गोष्टीला. तिथे देवस्थानामध्ये घुसून, ट्रस्टमध्ये घुसून यांनी रिझॉल्युशन पास केले की देवस्थानाची पाच एकर जमीन हे दहा अकरा दोन हजार अठराचं रिझॉल्युशन आहे, त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे होते त्या रिझॉल्युशनचे, आणि त्यांनी रिझॉल्युशन केलं घेतलंय की कोराडी मंदिर देवस्थानाची कोराडी मंदिर देवस्थानाच्या शेजारीच लागून असलेली जमीन पाच एकर जमीन ही भारतीय विद्या भवनला देण्यात यावी आणि याच्यासाठी सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला एमओयूचा दस्त रजिस्टर्ड करण्यात आला. या दस्तामध्ये नमूद केलेलं आहे त्यांनी की पहिल्या तीस वर्षासाठी या जमिनीचा किराया फक्त पन्नास लाख रुपये राहील. पहिल्या तीस वर्षासाठी जमिनीचा किराया फक्त पन्नास लाख रुपये. बावनकुळेंवर जर इतकीच गरिबी आली होती तर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं, आम्ही गावकऱ्यांनी शहरवासियांनी जमा करून त्यांना पन्नास लाख रुपये देऊन दिले असते तीस वर्षासाठी. भले तू जमिनी नको देऊ आम्हाला, जमीन देवस्थानाची देवस्थानाला राहू दे. त्याच्यानंतरच्या तीस वर्षासाठी एक कोटी रुपये आणि त्याच्या पुढची पुढच्या वर्षी तीस तीस वर्षासाठी पुन्हा दोन कोटी रुपये, असं साडेतीन कोटी रुपयामध्ये नव्वद वर्षासाठी त्यांनी ही पाच एकर देवस्थानाला लागून असलेली जमीन भारतीय विद्याभवनच्या घशात टाकली. गैरकृत्य इथं एवढ्यावर थांबलं नाही. ही गोष्ट शासनाला कळू नये, परंतु जमीन भारतीय विद्याभवनच्या नावावर व्हावी म्हणून कसल्याही सेल डीड शिवाय, कसल्याही विक्रीपत्राशिवाय सातबाऱ्यावरती भारतीय विद्याभवनचं नाव आलं. आपण सर्वात शेवटचं पान बघावं, या सातबाऱ्यावरती मालक म्हणून भारतीय विद्याभवनचं नाव आहे. भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र कोराडी हे नाव याच्यावरती मालक म्हणून आहे. आता भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र कोराडी यांच्या नावाचं विक्रीपत्र हे महसूल विभागाकडे असणं आवश्यक आहे आणि तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांना हे विक्रीपत्र दाखवावं लागेल. आम्ही जनता आहोत, आम्हाला हिशोब मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे विक्रीपत्र महसूल विभागाकडे असणं आवश्यक आहे. असं कोणतंही विक्रीपत्र झालेलं नाही, तरी हे नाव भवन शाळेचं नाव मालक म्हणून कोराडी देवस्थानच्या सातबाऱ्यावरती आलेलं आहे आणि कोराडी मंदिर देवस्थानाचं वरती असलेलं नाव, त्याच्या वरती जे नाव आहे श्री महालक्ष्मी संस्थान, महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी नागपूर, हे नाव कापल्या गेलेलं आहे. हे नाव कशा अंतर्गत कापलं गेलं आणि भारतीय विद्याभवन यांचं नाव कसं आलं ही माहिती महसूल विभागाने आम्हाला देणं बंधनकारक आहे. आणि हे झालेलं आहे बावनकुळे हे पालकमंत्री असतानाच्या कार्यकाळात दोन हजार अठरा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये.
तर दोन हजार दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस मध्ये कसल्याही विक्रीपत्राशिवाय भारतीय विद्याभवनचं नाव कोराडी मंदिर देवस्थानाच्या सातबाऱ्यावरती येणं आणि मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार आणि भारतीय विद्याभवन आणि चंद्रशेखर बावनकुळे या सर्वांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमाने की त्यांनी इथेच आपल्या समक्ष येऊन हे सांगावं की हे मालक म्हणून नाव कसं आलं. आजपर्यंत एकोणीसशे आठ पासून रजिस्ट्रेशन ऍक्ट आपल्या भारतामध्ये आहे. कोणतंही टायटल डी टायटल डॉक्युमेंटवरचं नाव किंवा प्रॉपर्टी कार्डवरचं नाव कोणत्याही टायटल डीड शिवाय ट्रान्सफर होत नाही. तरी हे सर्व लोकांनी अपराधिक षडयंत्र करून, संगनमत करून, म्हणजे हे चिटिंग नाही आहे, चिटिंगचे पप्पा आहेत, हे स्कॅम आहे. हा हा स्कॅम यांनी घडवला. या स्कॅम करण्यामध्ये ते सक्सेसफुल झाले आणि भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्राचं नाव या सातबाऱ्याच्या रेकॉर्डवर आणलेलं आहे. आणि आपल्याला मी ही बाब जी आहे ही सुपर सिम्प्लिफाईड लँग्वेजमध्ये सांगतोय, सोप्या भाषेमध्ये सांगतोय. त्यांना जर काही आडेबेडे, काही किचकट गोष्टी सांगून आपल्या आपली जर दिशाभूल करायची असेल, आपल्या भ्रम निर्माण करायचा असेल तर त्यांनी नक्कीच करावा, त्याची उत्तर आम्ही देऊ. कारण की आपण कायद्याचे बारीक तज्ञ नाही आहात, आपल्याला त्या गोष्टी कळणार नाहीत, त्यामुळे त्या मी गोष्टी आपल्या समक्ष सांगू इच्छित नाही, कारण की त्या आपल्याला कळणार नाही, कन्फ्युजन निर्माण करणार. त्यांनी आमच्याशी समक्ष आम्हाला आमच्या समोर बसावं आपल्या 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 साक्षीमध्ये आणि त्यांनी आमच्या समोर ठेवावं की नाही नाही हे असं झालं, आम्ही त्याचे त्यांना आपल्या समक्ष सिद्ध करून देऊ की कशा पद्धतीने त्यांनी तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्रीमती वंदना सौरंगपते ह्या होत्या महोदयाला, या या वंदना सौरंगपते यांनी डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये एक डॉक्युमेंट रजिस्टर्ड करून गेलं देवा कोराडी देवस्थानला आणि वंदना सौरंगपते यांनी बावनकुळे यांच्या प्रेशरमध्ये त्या जमिनीचा टॅक्स भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र भरेल ही अट शासनाने कुठेही कोट केलेली नसताना, जिल्हाधिकाऱ्यांनी कुठेही कोट केलेली नसताना वंदना सौरंगपते यांनी घातली. हे एक पाऊल झालं. त्याच्या पुढचं पाऊल या डॉक्युमेंटच्या आधारे तत्कालीन तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी जगदंबा देवस्थानचं नावच मालकी हक्कावरून कट केलं आणि भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र कोराडी यांचं नाव नोंदणीकृत नोंद केलं सातबारा उतार्यावरती. आजच्या तारखेला सातबारा उतार्यावरती आपण ऑनलाईन सातबारा उतारा पाहू शकता महाभूलेच्या वेबसाईटवरती, तर त्याच्यावरती भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र यांचं नाव मालक म्हणून आहे. हे झाल्यानंतर बावनकुळे यांच्या आदेशाने देवस्थानाचे सचिव फुलझेले आणि इतर स इतर त्यांचे सहकारी यांनी सब रजिस्ट्रार ऑफिस कामठी येथे जाऊन भारतीय विद्याभवन यांचे प्रिन्सिपल श्रीमती अन्नपूर्णा शास्त्री यांना एक मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंगचा दस्त रजिस्टर्ड करून दिला. आता मेमोरंडम मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग म्हणजे मराठीमध्ये सरळ सरळ समझोता पत्र. त्या समझोता पत्रामध्ये काय आहे की कोराडी मंदिर देवस्थान भारतीय विद्या भवनला ही शाळा नव्वद वर्षासाठी, पहिल्या तीस वर्षासाठी पन्नास लाख रुपये, पुढच्या तीस वर्षासाठी एक कोटी रुपये, त्याच्या पुढच्या तीस वर्षासाठी दोन कोटी रुपये, अशी एकूण सव्वा साडेतीन कोटी रुपयामध्ये नव्वद वर्षासाठी ही जमीन त्यांच्या त्यांना देत आहे, हे त्याच्यावर नमूद आहे. आता मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग समझोता पत्र याला टायटल डीड कशा पद्धतीनं समजून घेतात आणि याच्या आधारे टायटल कसं चेंज होतं हे तर भारतीय विद्या भवन, त्यांचे तांत्रिक आणि कायदेशीर सल्लागार हे जर आम्हाला सांगतील, आम्हाला हा प्रकाश दाखवतील, हा ज्ञानाचा प्रकाश जर आम्हाला दाखवतील तर आम्ही खरोखर त्यांचे आभारी राहू. आणि कसं याच्यामध्ये फौजदारी कृत्य झालेलं नाही आहे या बाबतीत त्यांनी आपला डिफेन्स द्यावा. आम्ही आज जी तक्रार नोंदवलेली आहे कोराडी कामठी पोलीस स्टेशनला संपूर्ण पुराव्यानिशी नोंदवली. गेल्या महिन्याभरापासून आम्ही याचा सर्च काढत होतो. या दरम्यान आम्हाला जीवानं मारण्याच्या धमक्या आल्या, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, ते आम्ही योग्य वेळेस आधी तेही आम्ही पोलिसांच्या समक्ष देणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, मौजा कोराडी खसरा क्रमांक दोनशे अडतीस ही कोराडी देवस्थानाची जमीन होती. एक पॉईंट चौऱ्याण्णव.